नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषद शाळा इथं शिक्षक भरती. अनेक उमेदवार जे होते किंवा आपले प्रेक्षक होते ते शिक्षक भरती संदर्भामध्ये आपल्याला काही प्रश्न विचारत होते. तर आपल्याला एक्झॅक्ट काउंट काही या जाहिरातीमध्ये दिलेला नाहीये की किती पदाकरता ही शिक्षक भरती आहे. मात्र जी नोटिफिकेशन आलेली आहे त्याच्यानुसार आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये ही शिक्षक भरती निघालेली आहे ते सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय आपण. तर ZP school Amravati इथं बघा, अमरावती जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षक पद भरती त्या प्रक्रियेकरता अमरावती जिल्ह्यातील अनुसूचित जमाती व अन्य इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज मागवण्याबाबत ही जाहिरात आहे. पदाचे नाव शिक्षक आहे आणि सॅलरी जी आहे ती 20,000 रुपये प्रति महिना ही सॅलरी आहे. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता उच्च माध्यमिक उत्तीर्ण, खुल्या प्रवर्गासाठी 45% गुणांसह व मागासवर्गीय प्रवर्गासाठी 40% गुणांसह. व्यावसायिक अर्हता D.Ed किंवा DELED/DTED/D.Ed special education, त्यानंतर TET paper 1, CTET paper 1 उत्तीर्ण आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता संबंधित विषयातील पदवी, पदवीच्या अंतिम वर्षी खुल्या प्रवर्गासाठी 45%, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 40%, तसेच व्यवसाय अर्हता जसं की D.Ed आणि DTED, त्यानंतर D.Ed special education, तसेच शिक्षक पात्रता परीक्षा पदवीच्या संबंधित विषयामध्ये TET paper 2 किंवा CTET paper 2 खालील विषय गटासाठी त्यांच्या नावासमोर दर्शवलेली शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. तर या पदांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये बघा, गणित, विज्ञान, गणित, त्यानंतर विज्ञान विषयासाठी विज्ञान किंवा गणित, इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र इत्यादी विषयासाठी सामाजिक शास्त्र, भाषा विषयासाठी विज्ञान, गणित किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणतेही. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. नोकरीचं ठिकाण हे अमरावती असेल. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 30/9/2025 आहे. तर या संदर्भामध्ये अर्ज स्वीकारण्याचे स्थळ जे आहे ते शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती कार्यालयात सादर करावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये टीप बघा, सदर कंत्राटी भरती ही प्राथमिक शिक्षक वर्ग 1 ते 8 शिक्षक पदाकरता अर्हता धारण करणाऱ्या आपल्याला D.Ed, B.Ed plus TET plus TET किंवा CTET उत्तीर्ण उमेदवारांच्या अर्जांचा विचार केला जाईल याची नोंद घ्यावी. तसेच उमेदवाराची निवड करणे अथवा रद्द करणे याबाबतचा अधिकार हा प्रशासन स्तरावर राखून ठेवण्यात येत आहे असं या जाहिरातीमध्ये सांगितले. याची ही जी मूळ जाहिरात आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त ही जी मूळ जाहिरात आहे ती अमरावती जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट zpamaravati.gov.in या वेबसाईटवरती पण ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.